हॅलो फ्रेंड्स, मी अपर्णा आणि पुन्हा एकदा स्वागत करते आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Homemadehappinessbyaparna. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करते की तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल आणि एकदम आनंदित असाल. तर माझी सकाळची गडबड चाललेली आहे मुलांच्या टिफिनसाठी. मी बेसिकच टिफिन बनवते, जसं की भाजी पोळी किंवा घरगुती आपलं जे काही असतं. जास्ती फॅन्सी आयटम्स मी बनवायला जात नाही. तर डब्याला मला वाटतं की भाजी पोळी बनवल्यानंतरच मुलांचं पोट व्यवस्थित भरतं. त्यामुळं मी काय केलेलं आहे ना, माझी भेंडी चिरलेली नव्हती आज, त्यामुळे मला आज थोडंसं सकाळी लवकर उठावं लागलं. फूड जर आपण मील प्रिपरेशन नाही केलं किंवा भाजी नाही चिरून ठेवली ना, असा गोंधळ उडतो आपला. त्यामुळे मील प्रेप हा अतिशय मस्ट अँड should आपल्या रुटीनचा भाग आहे. तर भेंडी चिरलेली नसल्यामुळे मी लवकर उठली, पण 10च मिनिटामध्ये भेंडी चिरून झाली, 10-15 मिनिटामध्ये, आणि मला बराचसा वेळ उरलाही होता. त्यामुळे ना आज मी लवकर लवकर माझी कामे आटपून घेणार आहे. भाजीला फोडणी मी दिलेली आहे आणि माझ्या मुलांना मॅगी मसाला आहे, मॅजिक तो मसाला असतो ना, तो भेंडीच्या भाजीमध्ये आवडतो, त्यामुळे तो मी मसाला टाकलेला आहे आणि बेसिक सगळे मसाले टाकलेले आहेत आणि थोडंसं शेंगाचं पावडर टाकलेलं आहे. भाजी माझी तयार झालेली आहे, कणिकही मी मळून ठेवलेली होती. तर मी आता पोळ्या बनवणार आहे आणि भाजीला फोडणी घालण्याच्या अगोदर मी तुरीची डाळ भिजत घातलेली होती. त्यामुळे काय होतं ना, डाळही लवकर शिजते आणि जी ॲसिडिक प्रॉपर्टी असते तुरीच्या डाळीची, त्यामुळे ती पण कमी होते भिजत घातल्यामुळे. त्यामुळे मी ना शक्यतो डाळ भिजत घालते आणि मगच कुकरला लावते. तर आता माझ्याकडे भरपूर वेळ असल्यामुळे ना मी सगळ्याच पोळ्या आता बनवून टाकणार आहे. त्यामुळे माझं एक काम लवकर होऊन जाईल, नाहीतर मी फक्त मुलांपुरत्या केव्हाही पोळ्या करते आणि मुले गेल्यानंतर मी उरलेल्या बनवत असते. पण आज लवकर उठल्यामुळे ना माझा बराचसा फायदा झालेला आहे. जवळपास 7:30 7:45चंच हे टायमिंग आहे. तर चला म्हणलं सगळ्याच पोळ्या बनवून घ्याव्यात आणि फास्ट फॉरवर्डमध्ये मी हा व्हिडिओ आपल्याशी शेअर केलेला आहे आणि जवळपास मी सगळ्याच पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत.
आपल्याला जर आपलं किचन नेहमी स्वच्छ राहावं असं वाटत असेल ना, तर आपण जेव्हाच्या तेव्हाच ओल्या कपड्यांनी किंवा वायपरनी आपण लगेच किचनचा ओटा किंवा कुठलीही वस्तू जर पुसून ठेवली ना, तर किचन आपलं नेहमी स्वच्छ राहतं. आणि आता तर पावसाळ्यात ना थोडंही जर आपण तसंच ठेवलो तर त्यावरती डास वगैरे होतात आणि मुंग्या होतात आणि भलतंच घाण दिसू लागतं किचन. त्यामुळे माझा असा नेहमी प्रयत्न असतो की लगेचच्या लगेच मी स्वच्छ करून घेत असते. आणि माझा डाळीचाही कुकर झालेला होता जोपर्यंत मी पोळ्या केल्या. तर आपण पाहिलं मी डाळ एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि त्याच मी आता भात लावणार आहे, त्यामुळे माझा भातही लवकर होईल. आणि असं करून ना माझा जवळपास पूर्ण स्वयंपाकच होत आलेला आहे. काय होतं ना, स्वयंपाक करायचा आहे, स्वयंपाक करायचा आहे या विचारानेच आपण भयंकर थकतो आणि विचारानेच आपल्याला जास्ती गांगारून जायला होतं असं मला वाटतं. जर आपण आपल्या माइंडला पटपट आपण असं म्हणजे करायचं ठरवलं ना, तर अगदी अर्ध्या ते एक तासामध्ये आपलं सगळंच काम उरकत असतं. फक्त आपल्याला काय होतं ना, रोज तीस तीस कामे करून कंटाळा येतो आणि मग आपल्याला थोडंसं माइंडनी आपण थकून जातो. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की मला काहीच करायचं नाही. पण आपण जर ठरवलं ना की मला पटपट सगळं कामं आवरायची आहेत, तर काम करायला ना फ्रेंड्स काहीच वेळ लागत नाही, असं हे माझं तरी मत आहे. आपल्याला काय वाटतं हे कमेंट करून मला सांगायला विसरू नका. मुलांचा मी टिफिन पॅक केलेला आहे. आणखी वेळ होता तर मुलांना मी आणखी जेवायला वाढलेलं नाही. आणि रोज मी मुलांना ना फ्रूट्स देते टिफिनमध्ये, म्हणजे त्यांना कंपल्सरी असतं की मधल्या छोट्या ब्रेकला फ्रूट्स कंपल्सरी असतात, त्यामुळे रोज मी त्यांना फ्रूट्स देते आणि सोबतच थोडंसं स्नॅक्स देते. तर तेच मी आता टिफिनमध्ये पॅक केलेलं आहे. काही केव्हा केव्हा मी घरी बनवते किंवा केव्हा केव्हा मी बाहेरूनही मागवते. असं काही नाही की घरातच बनवलं पाहिजे किंवा असं काही नाही की मुलांना आपण तरसवायला पाहिजे की हे पाहिजे ते पाहिजे. त्यांचं खाण्याचं वय आहे, आपल्यापेक्षा त्यांना डायजेस्ट चांगलं होतं, तर मी केव्हा केव्हा बाहेरचेही स्नॅक्स त्यांना देत असते. तर मुलांचा मी टिफिन बॅग पूर्ण पॅक केलेली आहे आणि ठेवलेली आहे. तर 8 वाजलेले आहेत आता आणि मुलांना मी आता जेवायला वाढतीये. तर बघा आता वाजलेले आहेत 8:45. तर मुले गेल्यानंतर एक 10 मिनिट मी थांबलेलं आहे. कुणीही गेल्यानंतर लगेच झाडून पुसणं किंवा रांगोळी काढू नये असं म्हणतात. एक 10-15 मिनिट मी थांबल्यानंतर मी बाहेरचं झाडून आणि पुसून घेतलेलं आहे आणि रांगोळी मी काढलेली आहे. आणि आता मी आलेली आहे देवाजवळ. तर बऱ्यापैकी माझं किचनचं सुद्धा काम उरकलेलं होतं स्वयंपाकाचं. तर माझं काय असतं ते एक अर्धा पाऊण तासाचं मी आता देवाचं करणार आहे. आणि माझी आता मी पुढची कामे, आज मला थोडीशी एक्स्ट्रा कामे आहेत, ती पण मी आपल्यासोबत नक्की शेअर करणार आहे पुढे, त्यामुळे आपण व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पाहत राहा. तर रांगोळी काढलेली आहे मी आणि देवाचंही माझं जे काही वाचून वगैरे झालेलं आहे आणि आता मी उरलेली माझी कामे करणार आहे. देवाचं कुठलंही वाचन वगैरे ना हे माझ्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे असं मी म्हणेल, कारण की ज्या दिवशी मी देवाचं काहीही केले नाही ना त्या दिवशी माझा पूर्ण दिवस खराब जातो आणि मला डल वाटतं. त्यामुळे देवाचं नामस्मरण आणि देवाची म्हणजे काय माझं जे मी करते ना ते माझ्यासाठी करणं एकदम मस्ट अँड should आहे. त्यामुळे मला एक नवीन उत्साह आणि प्रेरणा मिळते आणि शेवटी जो काही आहे तो आपला विधाताच असतो. त्यामुळे देवाचं करणं हे एक मला एकदम माझ्या मनाला शांती देणारं असतं. किचनमधलं आपण पाहिलं, मी सगळं उरकून आलेली आहे आणि मला आज ना सकाळीच खरं म्हणजे आंघोळीच्या अगोदरच बेसिन आणि बाथरूम क्लीन करायचं होतं, जे की माझं असतं. रोज मी काय करते ना, फक्त थोडंसं घासणीने घासते, थोडंसं हँडवॉश किंवा काहीही घेऊन, पण आठवड्यातून एकदा मी असं सिंक आणि बेसिन वगैरे सगळं क्लीन करत असते, इथला मिरर वगैरे. त्यामुळे इथला एरिया ना क्लटर फ्री दिसतो आणि व्यवस्थित असं स्वच्छ वाटतं. म्हणजे आपण वीकली म्हणजे आपल्याला जसा वेळ मिळाला ना तसं आपण करू शकतो, पण आपलं एक शेड्यूल असणं खूप महत्त्वाचं आहे की प्रत्येक दिवस आपला डेडिकेटेड असणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्याला कामाचं नियोजन करता येतं आणि आपलं म्हणजे घर असं पूर्ण स्वच्छ दिसतं. आज मला सकाळी करायचं होतं, पण सकाळी माझी अंघोळ लवकर झाल्यामुळं मी करू शकले नाही, पण माझं काम लवकर आटोपलं आणि मी नंतर हे काम केलेलं आहे. शेवटी काम आपल्यालाच करायचं आहे, आपल्याच हातात आहे ते केव्हा करायचं आहे. त्यामुळे मी जसा वेळ मिळेल ना तसं करते, पण ज्या दिवशी जो वार ठरलेला असतो किंवा ज्या कामाचं नियोजन असतं ना ते मी करतच असते. तर बेसिन क्लीन केल्यानंतर ना मी आलेली आहे बाथरूममध्ये आणि बाथरूमचा जो काही इथला शेल्फ आहे आणि वरचे जे टाईल्स असतात ना ते या आता थोडेसे थंडीच्या दिवसामध्ये वाफा वगैरे धुकं म्हणतो ना आपण त्याप्रमाणे म्हणजे गरम पाण्याचं जे असतं ते भिंतीवरती वगैरे ते दवबिंदू चिकटलेले असतात. तर एकदा स्वच्छ कपड्यांनी किंवा पेपर टॉवेलनी कशानेही आपण स्वच्छ पुसून घेतलं ना तर एकदम स्वच्छ होतं. आणि इथला जो ग्लास आहे ना बाथरूमचा त्यावरती मी थोडंसं कोलिन मारलेलं आहे आणि सगळं व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे. गीझरवरती सुद्धा डस्ट बसलेली असते, तर ती पण मी अशी महिन्याला एकदा पुसून घेत असते आणि सगळं व्यवस्थित मी पेपर टॉवेलनी सगळं पुसून घेतेय. रियुजेबल टिश्यू पेपर आहेत हे, यामुळे पण एकदम स्वच्छ होऊन जातं.
आणि आरशाला ना मी कितीदा स्वच्छ करते आणि ठरवते की यानंतर आपली कपाळावरची टिकली तिकडे चिटकवायची नाही, पण दरवेळेस मी विसरते. आणि नेहमीच्या माझ्या सवयीप्रमाणे ना आरशावरती मी बाहेरच्या आणि बाथरूममधल्या दोन्हीही नेहमी चिटकवत असते. आपल्यापैकी कुणाला ही सवय आहे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. मी नेहमी आरसा स्वच्छ करताना विचार करते की आता आपल्याला चिटकवायचं नाही टिकली, आणि मी परत परत तीच चूक करत असते आणि परत परत मला स्वच्छ करण्यामध्ये वेळ जातो. तर पूर्ण टाईल्स वगैरे स्वच्छ केल्यानंतर ना मी बाथरूममध्ये हार्पिक बाथरूम क्लीनर टाकलेला आहे आणि या ब्रशनी ना मी व्यवस्थित घासून घेतेय. जो खालचे जे टाईल्स होते ते पण मी घासून घेतलेले आहेत आणि मी बाथरूमही स्वच्छ करून घेतलेला आहे. आणि हे नॅप्थॅलिनचे जे असतात छोटे छोटे बॉल्स आपण त्याला ते मी टाकलेले आहेत वॉश बेसिनमध्ये आणि बाथरूममध्ये एक ठेवलेला आहे, त्यामुळे स्वच्छ वाटतं आणि स्मेलही चांगला येतो. आणि बाथरूममध्ये पण मी एअर फ्रेशनरचे ठेवलेले आहेत, त्या वड्या असतात ना, त्यामुळे पण बाथरूममध्ये चांगला स्मेल येतो. आणि डोरमॅट वगैरे मी ठेवलेली आहे आणि माझं इथलं काम सगळं आवरलेलं आहे. मी आता कपड्याची मशीन लावतीये. खरं म्हणजे मी विसरली होती मशीन लावण्याचं, एक तास उशीरच झाला, पण तरी पण चालतं, वाळतात कपडे. तर मशीन लावलेली आहे आणि त्याच सेम पेपर टॉवेलनी ना मी मशीनसुद्धा पुसून घेतेय. आपल्याला मी मागेही एका व्हिडिओमध्ये शेअर केलेलं होतं माझं मंथली रुटीन आणि वीकली रुटीन मी बऱ्याचदा शेअर केलेलं आहे. आपण नसताल चेक केलेला तर आपण नक्की चेक करा. तर आज मला खरं तर ना माझं वॉर्डरोब म्हणजे कपाट आवरायचं होतं. भयंकर माझं कपडे वगैरे सगळे खराब पडलेले होते. तर मी आज न थकताना 1 वाजलेला आहे आता आणि न थकताना मी आज ठरवलं की मला कपाट आवरायचंच आहे. त्यामुळे सगळे कपडे मी अगोदर ना बाहेर काढून घेतलेले आहेत. पूर्ण कपाट मी रिकामं करून घेतलेलं आहे. आपण बघू शकता सगळे कपडे मी इथे पलंगावरती ठेवलेले आहेत. आणि आता मी कपड्याच्या घड्या घालतीये. मी खूप फास्ट फॉरवर्ड केला आहे व्हिडिओ, जवळपास मला 1 ते 1.5 तास लागला. म्हणजे सगळे कपडे माझे धुतलेले आहेत पण आयर्न केलेले नाहीत. तर आयर्न मी मला एका दिवशी करायला त्याला भरपूर वेळ जाणार आहे. तर वरचा जो सेक्शन होता त्यामध्ये जे सेट असतात आपले ड्रेसेसचे ते मी ठेवलेले असतात, जे की फंक्शनल असतात एकदम, ते मी तिथे ठेवलेले आहेत. आणि या दुसऱ्या नंबरच्या सेक्शनमध्ये मी ना माझे म्हणजे डेली वेअर, म्हणजे डेली वेअरचे म्हणजे आपण बाहेर जाताना जीन्स वगैरे टॉप वगैरे घालतो, कुर्तीज वगैरे त्या ठेवलेल्या आहेत. आणि हा जो ऑर्गनायझर आहे तो मी स्वतः मशीनवरती शिवला आहे आणि त्यावरती मी सगळे लेगिन्स ठेवलेले आहेत. म्हणजे एकाच ठिकाणी मला लेगिन्स मिळून जातील.
या खालच्या सेक्शनमध्ये आपण जे बाहेर जाताना वापरतो ना, म्हणजे ड्रेसेस वगैरे, ते मी इथे ठेवलेले आहेत. अशा कपड्याचं मी सेग्रिगेशन केलेलं आहे, म्हणजे कपडे आपल्याला लगेचच्या लगेच मिळतात. आपल्याला थोडंसं घड्या विस्कटलेल्या वाटत असतील, पण याला आयर्न केलेलं नाही म्हणून असं दिसतंय, पण सगळे कपडे एकदम स्वच्छ धुतलेले आहेत आणि मला एक दिवस आयर्न करायला याला वेळ द्यावा लागणार आहे. आणि हा जो ऑर्गनायझर आहे त्याच्यामध्ये मी सगळे माझे ब्लाऊज ठेवलेले आहेत आणि त्याच्यावरच्या सेक्शनमध्ये ना मी सगळ्या ओढण्या, स्टोल आणि परकर, आपण पेटीकोट ज्याला म्हणतो ते ठेवलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं माझं मी कपाट आवरलेलं आहे. या खालच्या सेक्शनमध्ये सगळ्या ओढण्या आहेत आणि या पुढच्या बॅगमध्ये ना सगळे ब्लाऊज पीस म्हणजे मी ठेवलेले आहेत, म्हणजे कुठलीही सवाष्ण आली तर लगेच मला ब्लाऊज मिळतील. इथे सगळे ब्लाऊज ठेवलेले आहेत आणि इकडे थोडेसे एक 4-5 साड्या मी ठेवलेल्या आहेत. आणि अशा प्रकारे माझा आजचा व्हिडिओ मी इथंच थांब.